महाराष्ट्रासह इतर राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सोळशी, तालुका कोरेगाव येथील श्री शनैश्वर देवस्थान मार्फत शनी अमावस्यानिमित्त श्री शनैश्वरास अभिषेक करण्यात आला. श्री शनैश्वर ट्रस्टच्या माध्यमातून धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सामाजिक उपक्रम ही नेहमीच राबवले जातात. यावेळी शनी अमावस्यानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक दायित्वाचा एक आदर्श घालून दिला. मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी समाज प्रबोधनपर मार्गदर्शन केले. दुपारी श्री शनी महाराजांच्या आरतीसाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. आरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण दिवसभर दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.